तर मी तर कढई तापवून घेतली आहे, त्यात टाकून घेते 1 चमचा तेल. तेल तापलंय आता. आता त्यात टाकून घेऊ आपण कांदा. तर मी मध्यम आकाराचे 2 कांदे घेतले. आता कांदा सुद्धा आपल्याला परतून घ्यायचा आहे, खूप जास्त डार्क करायचा नाहीये, फक्त हलकासा परतून घ्यायचा. कांदा आता हलकासा परतला आहे, त्यात टाकून घेऊ टोमॅटो. तर मी एक टोमॅटो घेतलाय. आता टोमॅटोचा सुद्धा आपल्याला कच्चापणा थोडासा कमी होऊ द्यायचा. तर आपले टोमॅटो सुद्धा मऊ झालेत बऱ्यापैकी. तर टोमॅटो सुद्धा आपले मऊ झालेत. आता आपण त्यात टाकून घेऊ लसूण घेतलाय मी, आलं घेतलंय, एक अर्धा चमचा जिरा घेतलाय, काजू घेतलेत एक 10 ते 15 आणि धने घेतले. आता हे आपण यात टाकून घेऊ. आता आपण त्यात करू खडे मसाले ॲड. तर खड्या मसाल्यांमध्ये एक 5 मिरे, 4 लवंगा, एकदम थोडीशी जायपत्री घेतली मी, आणि हे एवढं दालचिनी घेतली, स्टारफूल घेतलंय, आणि एक मसाला वेलची घेतली. 2 आपल्या जे आपण चहासाठी यूज करतो त्या वेलची घेतल्या आणि आपल्याला परतून घ्यायचे. आता कोथिंबीर टाकून आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची. तेल टाकून घेते थोडंसं. तेल तापले आता. आता आपण जी ग्रेव्ही केली होती ती टाकून घेऊ.
आता ग्रेव्ही टाकून घ्यायचं आहे आपण लाल चटणी. तर मी इथं एक 1.5 चमचा लाल तिखट टाकून घेते. तर आपण मसाले धने वगैरे घातले, त्याच्यामुळे आपल्याला आता धना पावडर घालायची काही आवश्यकता नाही आहे. फक्त लाल चटणीच घातली मी आता फक्त. मसालासुद्धा तुम्हाला हवं असल्यास तुम्ही घालू शकता, पण मी खडे मसाले यूज केले त्याच्यामुळे मी मसाले काही घालणार नाही आहे, नाहीतर मग पनीरच्या भाजीचा एकदम स्ट्रॉंग फ्लेवर होऊन जाईल आणि पनीरची भाजी अजिबात स्ट्रॉंग चांगली नाही लागत. आता हे ग्रेव्ही आपल्याला एक तेल सुटेपर्यंत व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. तर आपली ग्रेव्ही एक 2 मिनटं परतली आहे मी. आता त्यात आपण घालून घ्यायचं आहे पाणी थोडंसं. आता एक थोडीशी ग्रेव्ही शिजल्यानंतर त्यात टाकून घ्यायचं एक चमचाभर मीठ. पूर्ण भाजीचंच टाकलं आहे मी आणि ग्रेव्ही आपल्याला हलवून घ्यायची. मीठ टाकल्यामुळे काय होईल, आपली ग्रेव्ही लवकर शिजून जाईल. आता ग्रेव्ही शिजली आपली, त्यात टाकून घ्यायचं पाणी. तर पाणी तुम्ही तुम्हाला ग्रेव्ही कशी हवी त्या हिशोबात टाकू शकता. मला थोडी घट्ट वाटते म्हणून मी अजून तर मी इथं पूर्ण एक ग्लासभर पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्याच्या नंतर टाकून घ्यायचे हे मटार. तर मी इथं ग्रीन पीस घेतलेले, ग्रीन पीस टाकून घ्यायचे आणि एक उकडी काढून घ्यायची. तर आपली भाजी व्यवस्थित अशी गरम झालेली आहे, उकडी आलेली आहे भाजीला. आता त्यात टाकून घ्यायचे आपण पनीर. तर मी पनीर तळलेले नाही आहे, तर तुम्हाला असे नसतील आवडत तर तुम्ही तळून घेतले तरीही चालतील. तर भाजीला आपण एक उकडी आणून घ्यायची आता पनीर टाकल्यानंतर. आता पनीर टाकले आपण, त्यात टाकून घ्यायची मलाई मी दुधावरची काढली आहे, तुमच्याकडे जर फ्रेश असेल तर तुम्ही ती घालायची.
मलाई घातल्याच्या नंतर त्यात टाकून घ्यायची कसुरी मेथी. आणि उकडून घ्यायची. तुम्ही ग्रेव्ही तुमच्या अंदाजानुसार करू शकता. तुम्हाला जर थोडीशी घट्ट पाहिजे असेल तर तुम्ही घट्ट करू शकता. तरी याला आता उकडी आणून घ्यायची आपल्याला एक 5 मिनटं. तर भाजी आपली छान उकडलेली आहे आणि आता तयारसुद्धा झालेली आहे. तुम्हाला जर तूप आवडत असेल तर तुम्ही ह्या स्टेपला 1 चमचा तूप घालू शकता. तर भाजी मस्त आपली झालेली आहे. तर तयार झाली आपली मस्त अशी पनीरची भाजी. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.